श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे अमावस्या. ही अमावस्या ज्येष्ठ अमावस्या आहे. ज्येष्ठ अमावस्येला आपण जे काही उपाय करतो ते सर्वश्रेष्ठ ठरत असतात असं म्हटलं जातं आणि त्यांचा फायदाही आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये होतो. उद्याच्या दिवशी आपल्याला या ठिकाणी दिवा लावायचा आहे. तर हा दिवा कसा लावायचा आहे, कशासाठी लावायचा आहे, ही सर्व माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. बघा, अमावस्या ही तिथी जशी माता लक्ष्मीला समर्पित असते, भगवान विष्णूंना समर्पित असते, त्याच पद्धतीने ही तिथी पितरांसाठी सुद्धा विशेष महत्त्वाची असते. पितृपक्षामध्ये आणि अमावस्या तिथीला आपण पितरांची जी काही सेवा करतो ती आपले पितर स्वीकार करतात आणि त्यांच्या या स्वीकारण्यामुळे आपल्या घरातील जे काही पितृदोष आलेले असतील किंवा आपल्या घराला जे काही पितृदोष लागलेले असतील तर ते दूर होत असतात. आता पितृदोष दूर व्हावेत आणि त्याचबरोबर घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष राहू नयेत, आपल्या घरामध्ये सतत वाईट गोष्टी घडत असतील, आजारपण येत असेल, पैशांची कमतरता भासत असेल, लहान मुलं असतील किंवा मोठीही माणसं, वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील, घरातलं वातावरण शुद्ध सुखी राहत नसेल, तर अशा वेळी तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही याच्यासाठी हा उपाय करण्यासाठी एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मातीचा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल, पण मातीचा दिवा घेतला तर गोल दिवा घ्या की ज्याच्यामुळे तुम्हाला चारही बाजूंना म्हणजे चौमुखी दिवा जो आपण लावतो त्या पद्धतीने आपल्याला लावता येईल अशा पद्धतीचा आपल्याला दिवा घ्यायचा आहे. जर तुम्हाला मातीचा दिवा घ्यायचा नसेल तर कणकेचा दिवा घ्या. आता हा कणकेचा दिवा जो आहे त्याच्यामध्ये ते पीठ मळत असताना त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर पीठ आणि थोडीशी हळद टाकून हा दिवा जो आहे तो बनवायचा आहे. या दिव्याला चार मुखं बनवायचे आहेत आणि याच्यामध्ये चार वाती घालायच्या आहेत. चारही बाजूंना चार अशा पद्धतीच्या वाती आपल्याला त्या दिव्यामध्ये बनवायच्या आहेत आणि याच्यासाठी तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेलच वापरायचं आहे. लक्षात ठेवा, तुम्ही साध्या तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा चालतो, परंतु जेव्हा तुम्ही पितरांसाठी काही सेवा करत असाल किंवा काही गोष्टी करत असाल तर त्यावेळी मोहरीचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावला तर अतिउत्तम मानलं जातं. तर आपण असा चौमुखी दिवा जो आहे तो आपल्या घराच्या दक्षिण दिशेला, आता दक्षिण दिशा जी कोणती असेल त्या दिशेला आपल्याला दिवा लावायचा आहे. म्हणजे काय, तुम्ही घरामध्ये उभे असल्यानंतर तुम्हाला जर दिशाच माहीत नसेल, शक्यतो सर्वांनाच माहीत असते, पण नॉर्मली कंपास लावा आणि त्याच्यावरती बघा की आपल्या घराची दक्षिण दिशा कोणती आहे. त्या दक्षिण दिशेला तुम्ही अगदी घरामध्ये खिडकी वगैरे असेल किंवा खालच्या बाजूला घरामध्येच ठेवला तरी चालेल, फक्त दक्षिण दिशेला आपल्याला हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला 21 तिळाचे दाणे टाकायचे आहे. आता दिवा प्रज्वलित करायचा आणि 21 तिळाचे दाणे जे आहेत ते एक एक तिळाचा दाणा टाकत असताना आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत करत आपण 21 तिळाचे दाणे जे आहेत, काळे तीळ जे आपल्याला कुठेही मिळतात, जिथे देवांचं साहित्य मिळतं किंवा फुलवाले असतात तर त्यांच्याकडे सहजरित्या आपल्याला हे काळे तीळ मिळून जातात. कारण अमावस्या तिथीला काळे तीळ हे महत्त्वाचे असतात. खूप उपायांमध्ये आपण ते वापरत असतो. अगदी आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा काळे तीळ घालून आंघोळ केली अमावस्या तिथीला तरीसुद्धा चालतं. तर अशा काळ्या तिळा जे आहे ते 21 टाकायचे आहे दिव्यामध्ये आणि हा दिवा जो आहे तो घराच्या दक्षिण दिशेला दक्षिण कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. हा दिवा लावत असताना याच्याखाली तुम्ही एखादी वाटी ठेवू शकता, प्लेट ठेवू शकता. त्याचबरोबर आपल्याला हा दिवा लावल्यानंतर आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे, हात जोडून प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि सांगायचं आहे की आमच्या घरामध्ये जे काही दोष लागलेले आहेत किंवा तुमची आमच्याकडून काही गोष्टी जर चुकत असतील तर त्या गोष्टींना सांभाळून घ्या, आमच्या घराला पितृदोष लागून देऊ नका, असे आपल्याला आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे. जे कोणी पूर्वज तुम्हाला जर आठवत असतील त्यांची नावं तर तुम्ही अगदी नावं घेऊनसुद्धा तुम्ही ही प्रार्थना जी आहे ती करू शकता. त्याच्यानंतर हा दिवा जो आहे तो रात्रभर चालेल अशा पद्धतीने ठेवला तर अतिशय उत्तम. शक्य नसेल 1-1.5 तास जरी चालला तरी हरकत नाही. हा दिवा जो आहे तो तुम्ही 6 वाजता 7 वाजता लावू शकता. रात्रभर चालला तर अतिउत्तम, नाही चालला अर्धा 1 तास चालू द्या. त्याच्यानंतर अजून एक दिवा तुम्ही लावायचा आहे जिथे आपलं पाण्याचं स्थान असतं, म्हणजे घरामध्ये तुम्ही जिथे कुठे पाणी साठवता, पाण्याचा हंडा असेल, माठ असेल किंवा वॉटर प्युरिफायर, तर त्याच्याजवळ तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण आपल्या पितरांचं स्थान ते मानलं जातं. घरातल्या घरातच आपण हे उपाय करायचे आहे. तिथेसुद्धा तुम्हाला एक दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यामध्ये सुद्धा थोडेसे काळे तीळ तुम्ही टाकू शकता, कारण तो दिवा जो आहे तो आपण पितरांसाठी लावत आहोत. असा पितरांसाठीचा दिवा जर तुम्ही रोज लावलात तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे पितृदोष राहणार नाही. लक्षात ठेवा, जिथे पाण्याचं स्थान असतं तिथे आपले पितृदेवता असतात म्हणजे असतातच. त्याच्यामुळे तुम्ही जिथे कुठे तुमचं पाणी साठवलेलं असतं, म्हणजे हंडा असेल किंवा माठ असेल, तर तिथेच तुम्हाला आपलं एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. या दिव्याला हळद कुंकू वाहा. संध्याकाळच्या वेळी हा दिवा वाटल्यास आपल्या देवघरासमोर लावा आणि मग उचलून तो तिथे ठेवा. तिथेसुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे आपल्या पितृदेवतांना की कोणत्याही प्रकारचे पितृदोष, संकट आमच्या घरामध्ये येऊन देऊ नकोत. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य असेल तर बघा, बरेच जण जे आहेत ते घरामध्ये दिवा न लावता पितृदोष निवारणासाठी जिथे कुठे नदी असेल, तलाव असेल किंवा जिथे पाण्याचा साठा असतो तर त्या ठिकाणी जाऊन तेलाचा, मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावून येतात. याला कारण काय की अशा पद्धतीने तुम्ही जर दिवा लावत असाल तर तुमच्या घरातील जे काही संकट असतात, अमावस्या तिथीला हे संकट निवारणासाठी ही अत्यंत महत्त्वाची तिथी असते. तुमच्या घरामध्ये जे काही संकट असतात ते संकट दूर जातात. याच्यासाठी तुम्ही अगदी तलाव, नदी किंवा तळं वगैरे असे काही जे पाण्याचे साठे असतील तिथेसुद्धा तुम्ही संध्याकाळच्या वेळी दिवा लावू शकता. पण आता आपल्याला हे शक्य होत नाही, त्याच्यामुळे आपण घरातल्या घरामध्येच हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. प्रत्येक अमावस्येला न विसरता न चुकता तुम्ही जर हा दिवा लावत असाल, हे दोनही दिवे लावत असाल तर नक्कीच तुमच्या घरातील सर्व प्रकारचे दोष जे आहेत ते निघून जातील आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान यायला सुरुवात होईल. आणि कोणताही उपाय करत असताना तो अगदी मनोभावे करावा, कारण मनातून जर तुम्ही श्रद्धा ठेवून एखादी गोष्ट करत असाल तर त्या श्रद्धेमुळे तुमचे जे उपाय आहे ते सफल ठरत असतात. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.